नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी, पदोन्नतीचे टप्पे, पेन्शन, आश्वासित प्रगती योजना, सुधारित वेतन बाबतच्या बैठकीचे मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. जाणून घ्या सविस्तर. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी, पदोन्नतीचे टप्पे, पेन्शन, आश्वासित प्रगती योजना, सुधारित वेतन अशा विविध मागणींवर दिव्यांग कल्याण मंत्रालय अध्यक्ष ओम प्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी बैठक संपन्न झाली. सदर बैठकीचे इतिवृत्त पुढील प्रमाणे पहा. यामध्ये लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या ग्रेड वेतनात सुधारणा करून समान कामास समान वेतन देण्यात यावे अशी मागणी केली असता बैठकीमध्ये नमूद करण्यात आले की महाराष्ट्रातील विविध विभागांतील लिपिकांचे काम समान असून त्याप्रमाणे सर्व विभागात समान वेतन करण्यात यावे. त्या संदर्भात महसूल मंत्रालय आणि लेखा विभागात लिपिकांचे पदनाम बदलून त्यांना जास्त वेतन दिलेले आहेत. सर्व विभागामध्ये वेतनाबाबत असलेली तफावत दूर करून त्याप्रमाणे वेतन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर मंत्रालयीन लिपिकांप्रमाणे टंकलेखन भत्ता 5000 रुपये मुंबई शहर व मुंबई परिसरातील सर्व विभागातील लिपिकांना मंजूर करण्यात यावा आणि ग्रामीण भागातील लिपिकांना 3000 रुपये टंकलेखन भत्ता मंजूर करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या संदर्भात तपासून कार्यवाही करू अशा प्रकारचे आश्वासन देण्यात आले. सुधारित आश्वासित प्रगती योजना. शिक्षकेतर कर्मचारी यामधील लिपिक तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण निम्नशासकीय कार्यालय इत्यादीमधील कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आश्वासित प्रगती योजना 10-20-30 लागू करण्याची मागणी केली असता या संदर्भात तात्काळ आश्वासित प्रगती योजना अंतर्गत 10-20-30 ते प्रस्ताव मंजूर करण्यात यावे अशा प्रकारच्या सूचना संबंधित विभागाला देण्यात आले. NPS DCPS ऐवजी जुनी पेन्शन. सर्व कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन नको असून जुनी पेन्शन लागू करावी याबाबत मागणी केली असता याबाबत शासन स्तरावर कार्यवाही सुरू असून शासन स्तरावर निर्णय घेण्यात येईल असे वित्त विभागाने यावेळी नमूद केले आहे. समान पदोन्नतीचे टप्पे निर्माण करण्याची मागणी. समान पदोन्नतीचे टप्पे निर्माण करण्याची मागणी केली असता या संदर्भात आढावा घेऊन दिनांक 15 ऑक्टोबरपर्यंत कार्यवाही करू अशा प्रकारचे आश्वासन व्ही राधा मॅडम यांनी दिले आहे. सुधारित वेतन. बक्षी समितीच्या अहवालानुसार लिपिक पदासाठी ग्रेड पे 1900 ऐवजी 2400 लागू करण्याची मागणी केली असता वित्त विभागाने राज्यातील सर्व लिपिकांना 24,000 ग्रेड पे मंजूर करण्याची मागणी कॅबिनेट समोर ठेवण्यात आलेल्या प्रस्तावास नामंजूर करण्यात आली असल्याने याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. आणि याबाबतचा हा इथं आपण पत्र पाहत आहोत. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.